राज्यातील सत्ता पुन्हा मिळवण्यासाठी तब्बल 28 वर्षांनंतर शिवसेनेचे ठाकरे गटाचे राज्यस्तरीय महाअधिवेशन आज मंगळवारी नाशिकमध्ये होत आहे. त्यानंतर होणाऱ्या सभेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडणार आहे. राज्यातील सत्तेचा मार्ग शिवसेनेला नाशिकमधूनच 1995 मधील महाशिबिरातून मिळाला होता. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 1995 मध्ये पंचवटीतील RP विद्यालयाच्या प्रांगणात शिवसेनेचे राज्यस्तरीय अधिवेशन घेत दार उघड बये दार उघड असं साकडं जगदंबेला घातलं होतं. त्यानंतर राज्यात शिवसेनेची सत्ता आली होती. या अधिवेशनानंतर शिवसेना राज्यभर विस्तारली. त्यामुळे राज्यातील सत्ता पुन्हा ताब्यात घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी नाशिकचीच निवड केली असून आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या अधिवेशनात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जाणार आहेत. पक्षाचे राज्यभरातील सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसंच 1,750 प्रतिनिधी या महाअधिवेशनाला हजेरी लावणार आहेत. सोमवारी श्री काळारामाचे दर्शन घेऊन आणि गोदाकाठावर महाआरती केल्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज मंगळवारी अधिवेशनाला संबोधित करतील. त्यानंतर सायंकाळी ठाकरे यांची अनंत कान्हेरे मैदानावर सभा होणार आहे. त्यात आता उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.